मला असं वाटत होतं की जेव्हा गणपती बाप्पा घरी येतात ना, खरी गंमत ही नात्यांची असते. म्हणजे
हे व्हॉइस नोटमध्ये गाऊन पाठव, मग आपण ठरवूयात स्क्रॅच कसं गायचं.
मी लोकेशनच्या बाबतीत खूप पर्टिक्युलर आहे. म्हणजे मी या गाण्याच्या लोकेशनसाठी खूप घरं पाहिली की असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. म्हणजे
नंतर मग स्क्रॅच रेकॉर्ड करताना मी म्हटलं की मी माझा जो ओरिजिनल टोन आहे त्याच्यातच गाते.
गाणी तर येत राहणार आहेत आयुष्यभर, कारण गाणी मी कधीच सोडणार नाही. पण आगामी काहीतरी मोठं येतोय.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
नमस्कार, मी Prashant Nakti.
नमस्कार, मी Sonali Sonawane आणि तुमचं स्वागत आहे Marathi Chitrasrushtiमध्ये.
तर दादा आणि ताई दोघांचा नमस्कार. गणपती बाप्पा लवकरच प्रत्येकाच्या घरी विराजमान होणार आहेत आणि यंदा आपलं बाप्पा नादखुळा हे नवीन गाणं आलं आहे.
येस.
याच्या आधी नखरेवाली, ज्याला भरभरून लोकांनी, प्रेक्षकांनी जे यश दिलं, या गाण्याला सुद्धा तेवढंच यश देव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करत आजचा कार्यक्रम आपण सुरू करूया.
येस.
तर या गाण्यामध्ये नखरे सुद्धा आहे आणि नादखुळा सुद्धा झाला आहे. तर ही जी कन्सेप्ट आहे जी तू सुचवली आहे, जी प्रत्येक गणपतीच्या गाण्यामध्ये वेगवेगळी कन्सेप्ट असते, बट या गाण्यामध्ये तू स्पेशली एका भाऊ बहिणीचं नातं कसं असतं, जे आज जे काही चाललंय त्याच्यामध्ये जे प्रेम आहे ते दाखवलंय, जे प्रत्येक इमोशन आपल्याला त्या गाण्यामधून दिसतात ते. तर ही जी कन्सेप्ट आहे याची सुरुवात कशी झाली?
बेसिकली Bappa Nadkhula म्हणजे गणपती बाप्पाचं गाणं आहे, त्यामुळे प्रश्नच नव्हता की बाप्पा त्याच्यात असावं. बट मला फक्त बाप्पाबद्दलच त्या कॉन्सेप्टमध्ये बोलायचं नव्हतं. मला असं वाटत होतं की जेव्हा गणपती बाप्पा घरी येतात ना, खरी गंमत ही नात्यांची असते. म्हणजे जे घरामध्ये सगळे परिवार एकत्र येतात, म्हणजे लांब लांबचे नातेवाईक एकत्र येतात, त्या नात्यांमध्ये जो दुरावा असतो तो त्या गणपतीच्या निमित्ताने तो थोडाफार संपतो, त्या काळासाठी का होईना. त्यामुळे माझं असं होतं की गणपती बाप्पा तर आहेच गाण्यामध्ये, बट एक भावा बहिणीचं नातं, त्या बहिणीचं आणि बेसिकली तुम्ही पूर्ण गाण्यात पाहिल्यानंतर तशवी आणि बाप्पाचं एक अचानक तिला ती मूर्ती मिळते आणि तिचं एक घट्ट नातं त्या बाप्पासोबत होतं. बट भावांचं बहिणीसाठीचं प्रेम, तिला बाप्पा आवडतोय आणि भावांचं बहिणीसाठी प्रेम, त्यामुळे मध्ये जेव्हा तो ॲक्सिडेंट होता होता वाचतो तेव्हा ती मूर्ती ते परत रागाने ठेवतात. आणि नंतर विशाल आणि निक जेव्हा तिला समजवायला, जेवायला भरवायला जातात वगैरे, तर ती जेवत नाही, कारण तिच्याकडून तिचा बाप्पा हरवला आहे.
काढून घेतलं यांनी. त्याच्यानंतर ते तिच्या आनंदासाठी ती मूर्ती पुन्हा आणतात आणि स्थापना करतात त्या मूर्तीची. आणि मग ते काही दिवस त्याचं घरामध्ये जशा पद्धतीने आपण आराधना करतो त्या पद्धतीने करतात आणि विसर्जन होतो. पुन्हा ती रडते, पण बाप्पा कधीही जात नाही आणि तिला दुसरी एखादी मूर्ती त्याच विसर्जन केल्यानंतर तिला दुसरी मूर्ती भेटते. सो त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर भावा-बहिणीचं प्रेम जे दाखवलंय तो एक हायलाइटेड पॉईंट होता. आणि ह्या सगळ्यांवरती बाप्पाचा आशीर्वाद, म्हणजे एक सिक्वेन्स आहे की विशालच्या खांद्यावरती तशवी बसली, तर तुम्ही पाहिलंय तो गाण्यामध्ये, आणि त्याच्या मागे एक मोठा गणपती आकाशामध्ये आहे. म्हणजे ह्यांच्यासाठी, भावांसाठी ही महत्त्वाची, माझी बहीण महत्त्वाची, मग ती तिच्या खांद्यावर, आणि या सगळ्यांवरती आशीर्वाद आहे तो बाप्पाचा, तो सगळ्यात मोठा वरतून आभाळ. तर त्यामुळे असं आहे की कदाचित लोक मानत असतील नसतील, पण जो खऱ्या मनापासून चांगल्या मनाने राहतो, जगतो, त्याच्यावरती देवाचा नेहमी आशीर्वाद असेल. मग तो आस्तिक असू दे किंवा नास्तिक असू दे, डझंट मॅटर. फक्त तुम्ही चांगले असले पाहिजेत आणि तुम्हाला दया, करुणा या भावना तुमच्या मनात असल्या पाहिजेत, ज्या या गाण्यातून दाखवण्याचा विशाल आणि निक आम्ही एकदम देवभोळे दाखवलेले नाही आहेत त्याच्यात. तर तुम्ही पाहिलं ते एकदम देवभोळेपणा करून ते गणपतीची आराधना नाही करत, ते बहिणीसाठी करतायत. पण ते प्रेमसुद्धा बाप्पाला दिसतंय आणि ते प्रेम जे आहे त्याच्यामध्ये पण एक भक्ती आहे. सो ते साधारण दाखवण्याचा प्रयत्न आणि कॉन्सेप्ट आवडते लोकांना, त्याचा आनंदच आहे.
तुझ्या प्रत्येक गाण्यामध्ये प्रत्येक लोकेशन ही एका कॉमन मॅनला टच होणारी का त्याला आपलीशी वाटणारी अशी वेगळी काही नाही, तर प्रत्येक गाण्यातली जी लोकेशन्स तू सिलेक्ट करतो आणि या गाण्यामध्ये स्पेशली तू जी ओल्ड टाईप का एक असं घर पण देणारी जी लोकेशन सिलेक्ट केली आणि त्याच्यामध्ये येणारे अडथळे, शूट करताना झालेला सक्सेस किंवा हॅपीनेस असू दे, ते त्याबद्दल थोडंसं काही.
मी लोकेशनच्या बाबतीत खूप पर्टिक्युलर आहे. म्हणजे मी या गाण्याच्या लोकेशनसाठी खूप घरं पाहिली की असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. म्हणजे मला बेसिकली त्यांची परिस्थिती अशी हलाखीची दाखवायची होती आणि हलाखीचा कुटुंब जगणारे, आयुष्य जगणारं कुटुंब आहे, मला मिळत नव्हतं. आणि अचानक हे मला फोटोज आले आणि मी म्हटलं हे मला पाहिजे. म्हणजे खूप 150 वर्षापूर्वीचा तो वाडा आहे आणि जीर्ण अवस्थेत आहे आणि एक मठ आहे तो, एका महाराजांचा मठ आहे तो, आणि तिथे एक आई राहतात आणि त्यांनीच त्याचा वर्षानुवर्ष त्या वाड्यामध्ये, आणि त्याची खूप वाईट परिस्थिती आहे त्या याची, म्हणजे अक्षरशः त्याच्या फर्स्ट फ्लोअरला तुम्ही चालत जाऊ शकत नाही कारण ते पडत होतं. तर आम्हाला सांगितलेलं फक्त एकच माणूस वर जाईल, पण तो आहे ना आम्हाला ऑथेंटिक सगळा लुक मिळाला आणि मग त्याच्यामध्ये मग आम्ही गणपतीची स्थापना वगैरे सीन वगैरे घेतला. सो ते लोकेशनच्या बाबतीत मी नेहमीच माझं कोणतेही असू दे, लव्ह सॉन्ग असू दे किंवा कोणतेही गाणं, लोकेशनच्या बाबतीत जसं नाचगोबायामध्ये पण आम्ही ते लोकेशन सगळे बनवलेत, मार्केट वगैरे सगळं आम्ही स्वतः बनवले, म्हणजे ते ग्राउंडवरती अक्षरशः ते गेले. पण मला ते मार्केटच दिसलं पाहिजे तर तो रियालिटी थोडीफार असली पाहिजे. आणि ते लोकेशन आम्हाला बाय बाय लकीली चांगलं मिळालं, पण खूप सारे लोकेशन्स मी रिजेक्ट केल्यानंतर ते लोकेशन फायनल झाले. लोकेशन्स खूप मॅटर करतात, कारण जेवढं कॅरेक्टर तुम्हाला त्या म्हणजे निक आणि विशाल वाटले पाहिजेत ना ते, म्हणजे ते नॉर्मली एकदम मॉडर्न वेमध्ये सोशल मीडियावर प्रेझेंट करतात स्वतःला, मग ते गाण्यामध्ये थोडेसे त्या कॅरेक्टरच्या हिशोबाने दिसले पाहिजेत की तो खरंच ते त्या हालाकीच्या परिस्थितीतले वाटले पाहिजे, याचा प्रयत्न आम्ही करतो. पण त्याचबरोबर मागे जे बॅकग्राऊंड आहे, लोकेशन आहे, ते सुद्धा त्यांना मॅच करेल याचा पूर्ण विचार करूनच करतो.
लोकेशनच्या तर गप्पा रंगल्या, पण आता खरी मजा ती आहे आवाजाची. तर आवाज जो या गाण्यात मिळाला आहे तो म्हणजे Sonali Sonawaneचा आहे. आणि हे लोकांना अजून माहिती आहे का नाही आपण सांगू शकत नाही, बट पहिल्यांदा जेव्हा टीमने तो आवाज ऐकला तेव्हा त्यांच्या रिॲक्शन्स काय होत्या?
मी तिला ऐकलंय खूप वेळा, म्हणजे असंच गप्पा मारताना वगैरे असंच ती मस्करी मस्करी बोलायची वगैरे लहान. त्यामुळे मी जेव्हा ते गाणं बनवलं तेव्हा मी तिला सांगितलं एक स्क्रॅच गा. स्क्रॅच म्हणजे तो रेफरन्स ट्रॅक असेल, मेन सिंगरकडून आपण गाऊन घेऊ, छोटी मुलगी. पण तिला कळायला की कसं गायला पाहिजे म्हणून तिला बोललो तूच गा. मग तिने तो स्क्रॅच गायलेला लास्ट इयरला. त्याच्यानंतर मग आम्ही गाणं लास्ट इयर शूट करू शकलो नाही, कारण खूप कमी वेळ होता, शूटिंगसाठी टाईमच नव्हता. यावर्षी करताना सुद्धा आम्ही लहान मुली असं नाही की नाही बघितलं, खूप मुली बघितल्या, बट इव्हेंच्युअली आम्ही सगळ्यांचे जे प्रोफाईल चेक केले, जे जे प्रोफाईल मला सिंगिंगसाठी येत होते ते सगळे असे तो निरागस भावनेने ते गातील की नाही ह्याचा खूप मोठा डाऊट होता मला. आणि एक मुलगी होती जी रियालिटी शोमध्ये होती, त्यामुळे तिला आम्ही कॉन्ट्रॅक्टमुळे घेऊ शकलो नाही. मग त्याच्यामुळे झालं असं की मग आता मुलगी शोधायची कुठून, आणि मग हिचा आवाज एवढा हिने स्क्रॅचमध्येच एक सेट करून ठेवलेलं की असा प्रकारे तरी गाणारी मुलगी, याच्यापेक्षा बेटर तर भेटली तर भेटलीच, पण ह्याच्यात ॲटलिस्ट हिने ज्या पद्धतीने स्क्रॅच घातले तशा पद्धतीची मुलगी मिळालीच नाही. आणि नंतर मला असं झालं की कोणाकडून गाऊन घ्यायचं, मग विशाल वगैरे सगळ्यांचं असं म्हणणं होतं की हिच्याकडून गाऊन घ्यायचं. सो बेसिकली टेक्निकली आम्ही म्युझिशियन्स असल्यामुळे आम्ही थोडंसं वेगळे काहीतरी करण्याच्या आधी खूप विचार करतो की प्रेक्षकांना आवडेल की नाही. बट जेव्हा सगळ्या टीमने, इन्क्लुडिंग एव्हरीवन जे टीममध्ये आहेत, आर्टिस्टपासून टेक्निकल टीम सगळे, की सोनालीचाच व्हॉईस असला पाहिजे, तरीसुद्धा आम्ही रेकॉर्ड केलं हिला आणि रोहितला. रोहितने पण काय जबरदस्त गायले, रोहितचं पॅच तर रोहितच्यासाठी पण तारीफच आहे. पण हिचं गाणं रेकॉर्ड केल्यानंतर आम्ही ते फायनलच करायचं असं नव्हतं ठरवलं.
हं, हं.
आमचं असं झालेलं की आधी आपण गाणं ऐकूयात आहे हे जे फायनल डब केलं. मग आम्ही ते खूप लोकांना ऐकवलं, नॉर्मल लोकांना, म्हणजे माझे एक मित्र वगैरे, माझ्या या फील्डमधलं काहीच कोणी नाही.
येस.
कोणी असं लोकांना नाही, पण मी नॉर्मल लोकांना पण ऐकवलं, त्यांना पण ओळखता आलं नाही. मी सगळ्यांनी नंतर मी सांगितलं सोनाली ही, तिने पण खूप लोकांना ऐकवलं, तिच्या घरातल्यांना ओळखता नाही आलं.
येस.
सगळ्यांनी जेवढं माझ्या घरातल्यांनी ऐकलं, कोणालाच वाटलं नाही की सोनालीने गायलं, सगळ्यांना वाटलं लहान मुलीने गायलं. सो बस आपल्याला तेच हवं होतं की वाटलं नाही पाहिजे की ते सोनालीने गायले. तोच माझा मेन मुद्दा होता. आणि पोरांनी सगळ्यांनी जे कॉन्फिडन्स दिला आणि डन केला, आणि आता लोकांना कळतच पण नाही की ते सोनालीने गायले.
तर येऊया आपल्या छोट्या राणीकडे, म्हणजे Sonali Sonawaneकडे. तर तुझा जो आवाज आहे, तू इतके गाणे गायलेस आहे, लहानग्यापासून वयस्करांपर्यंत प्रत्येकाला भावणारा आवाज आहे तुझा. आणि ती जी रिदम आहे तिला न मोडता, ती तुझी ओळख आहे तिला न डाऊन करता, हे एक नवीन जे चॅलेंज तू ऍक्सेप्ट केलं आणि त्याच्यामध्ये तू जे यश मिळवलं आहे त्यासाठी वेगळी काय प्रॅक्टिस केलेली का?
<laughs> वेगळी प्रॅक्टिस काही नाही. ॲक्च्युली ही लहान मुलांसारखं बोलण्याची प्रॅक्टिस माझ्या पेटमुळे झालेली आहे. माझा कॅट आहे छोटा डुग्गू, त्याच्यासोबत मी लाडाने असं बोलत असते. आणि माझी एक लहानपणी जी शाळेतली मैत्रीण आहे, तर आम्ही एकमेकींशी लाडाने असं मस्करीत वगैरे बोलायचो. आणि माहीत नाही दादाने ते कधी ऐकलंय, मे बी डुग्गूशी बोलताना वगैरे कधीतरी ऐकलं असेल. आणि ते स्क्रॅच करताना दादाचं तेच होतं की मी तुला ऐकलंय असं काही बोलताना, तर एक स्क्रॅच पुरतं तू तसं का. पहिले त्याने व्हॉइस नोटमध्ये मला ते त्याने कंपोज जे काही केलं होतं ते पाठवलं, हे व्हॉइस नोटमध्ये गाऊन पाठव, मग आपण ठरवूयात स्क्रॅच कसं गायचं. मग ते व्हॉइस नोट ऐकलं आणि नंतर मग स्क्रॅच रेकॉर्ड करताना मी म्हटलं की मी माझा जो ओरिजिनल टोन आहे त्याच्यातच गाते, आपण लहान मुलीकडून गाऊन घेऊयात त्या प्रकारे, कारण तिचा तर तो नॅचरल ओरिजिनल टोन असेल, तिला वेगळं ट्राय करायचं नसेल त्यात. सो मी माझ्या टोनमध्ये गाते, तिच्याकडनं घेऊयात गाऊन. मग दादाचं असं झालं की अरे नाही छान वाटतंय ते, तू स्क्रॅचपासूनच तसं गा, म्हणजे तिला ते अजून सोपं पडेल, जी कोण मुलगी गाणार आहे तिच्यासाठी ते सोपं होईल. सो त्या हिशोबाने मी तो स्क्रॅच गायला होता. आणि चॅलेंज तर डेफिनेटली माझ्यासाठी खूप मोठा चॅलेंज हा गाण्यात नसेल कदाचित, पण ते त्यासाठी तयार होणं हाच माझ्यासाठी मोठा चॅलेंज होता. कारण म्हणजे एक वेगवेगळ्या जॉनरमध्ये गाणं ही एक वेगळी गोष्ट आहे. म्हणजे माझा टोन पकडून मी त्या टोनला कसं मॉड्युलेट करून वेगवेगळ्या जॉनरसाठी गाते, म्हणजे अगदी लावणीपासून, गोंधळपासून, आयटम नंबरपासून ते मेलोडियस लव्ह सॉंग्सपासून ह्या सगळ्यापर्यंत, म्हणजे जॉनर्स शिफ्ट करणं एक वेगळी गोष्ट आहे, पण कम्प्लिटली टोन शिफ्ट करणं ही एक खूपच मोठी गोष्ट आहे. आणि ती मग ऑडियन्सना एक्सेप्ट होईल की नाही हा खरं तर मोठा प्रश्न होता. म्हणजे what if ते त्यांना नाही आवडलं तर, कारण प्रेक्षकच आहेत जे आपल्याला प्रेम देतात आणि अगेन त्यांची मतं जास्त महत्त्वाची असतात. तर अशा वेळी ते चॅलेंज होतं, पण मग सगळ्यांनीच तितका कॉन्फिडन्स बूस्ट केला की ते छान वाटतंय. आणि अगेन मी पण माझ्या ओळखीच्या बऱ्याच जणांना, ज्यांना संगीताची माहिती आहे त्यांना पण, ज्यांना नाही माहिती आहे अगदी नॉर्मल पीपल, मित्रमैत्रीण, त्यांना पण पाठवलं, दादाने सुद्धा पाठवलं. मग आमचं डिस्कशन झालं की कोणालाच ओळखता येत नाही आणि सगळ्यांना ते नॅचरल वाटतंय, छान वाटतंय. आणि मग तिथे डिसाईड केलं की ठीक आहे चल आपण करूयात प्रयत्न. आणि ऑडियन्सना पण सुरुवातीचे काही दिवस, 1-2 दिवस ते कन्फ्युजनमध्ये होते. मी जेव्हा लाईव्ह गेले होते तेव्हा मला पण बरेच प्रश्न वगैरे येत होते की हे तू गायलंय का, हा कुणाचा आवाज आहे, हे एडिटेड आहे का व्हॉईस वगैरे, खूप काय काय मला पर्सनली कॉल आले, मेसेजेस आले. आणि अगेन म्युझिशियन्स जे आहेत त्यांच्याकडून हे प्रश्न आले की हे AI वापरलं आहे का, चेंज केला आहे का टोन वगैरे टेक्निकली. पण मग तिथेच कुठेतरी कळलं की ओके आपण यशस्वी ठरलो आहेत या प्रयत्नामध्ये आणि छान वाटतंय, आनंदी वाटतंय आता.
तुझ्या उत्तराला एक अजून एक जोड प्रश्न. आता स्क्रीनवरची जी आपली छोटी राणी आहे तिच्यासोबत तुझं कॉर्डिनेशन कसं होतं?
छान आहे ती, तर सगळ्यांचीच लाडकी आहे आमची सगळ्यांची.
लाडकीची. येस, 100%.
आणि ती आहेच अशी की ती आल्या आल्या मिक्स होऊन जाते सगळ्यांमध्ये. तिला वेगळं काही तिचे नखरे नाही आहेत त्या बाबतीत, टँट्रम्स नाही आहेत. सो तिने आल्या आल्याच सगळ्यांना आपलंसं करून घेतलं. सो सगळ्यांचीच बॉन्डिंग खूप छान आहे तिच्यासोबत.
जेवढी मेहनत स्क्रीन समोर असणारे कॅरेक्टर्स किंवा इतर जे कलाकार आहेत ते घेतात, त्याच्यासारखीच तेवढी ताकदीची मेहनत स्क्रीनच्या मागे जे कलाकार असतात, जे वर्कर्स असतात ते घेत राहतात. आणि तुमच्या प्रत्येक गाण्याच्या यशामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. तर तुझी जी टेक्निकल टीम आहे आणि इतर टीम ही तुला साथ कशी देते, त्यांचं कॉर्डिनेशन कसं असतं?
येस. सगळ्यात आधी ऑडिओ, कारण माझं कंपोजिशन लिरिक्स लिहिल्यानंतर जर माझं मेन काम जे आहे ते संकेत करतो. मग आम्ही दोघं मिळून म्युझिक करतो, तो अरेंज करतो. सो संकेत गुरव शिवाय माझी रिसेंटली कुठलीच गाणी झालेली नाही आहेत आणि आमची सगळी बॅक टू बॅक हिटच आहेत सगळी गाणी जी केलेली आहेत. तो संकेत गुरव हा टेक्निकल टीममधला असला तरी पण माझा भाऊच आहे, आमच्या पूर्ण टीमचा सदस्यच आहे. आणि then मग टेक्निकल टीम म्हणजे आपली व्हिडिओ टीम, याच्यामध्ये डिरेक्टर रोहित जाधवने हे डिरेक्ट केले, त्याच्यासोबत मी नखरेवाली केले, माझी बायको वगैरे खूप सारे सुपर डुपर हिट गाणी मी त्याच्यासोबत केलेली आहेत. आणि त्याच्यानंतर Bappa Nadkhula त्याच्या गेलं तर तो खूप सुंदर डिरेक्टरसुद्धा आहे आणि त्याचं प्रोडक्शन टीम मला खूप आवडते, जी त्याची संपूर्ण टीम आहे, त्याच्या टीममध्ये काम करणारी लोकं. आपला DOP सूरजने गुलाबी साडी असेल, नखरेवाली असेल, हे सगळे शूट त्यानेच केलेत. आमचे सगळे गाणे अल्बममध्ये खूप चांगलं नाजगोबाया त्यांनी शूट केलं होतं. सो चांगले चांगल्या लेवलचं शूट केल्यानंतर बाप्पा नादखुळामध्ये पण त्यांनी एकदम सुंदर असं शूट केलेलं आहे. तो आणि अर्चितने अगेन जो आमचा कोरिओग्राफर आहे त्याचं नाव घ्यायलाच पाहिजे, कारण त्यांनी तो जे स्टेप करतो ते व्हायरल होतात. जसं नखरेवाली असेल, गुलाबी साडी असेल, आणि जेवढे त्यांनी गाणे केले ते सगळे व्हायरलच होत आहेत स्टेप. सो मला खूप आनंद आहे की त्या अशा लोकांसोबत मी काम करतो आणि ह्यांच्याशिवाय प्रोजेक्ट आज जरी इंटरव्ह्यूमध्ये ते नसतील किंवा ते बोलत ते समोर नसतील कॅमेऱ्याच्या, तरी पण मला असं वाटते त्यांच्याशिवाय कुठलाच प्रोजेक्ट कंप्लीट होणं अशक्य होता. मेकअप आर्टिस्ट, VFX artist, सगळेच जण, एडिटर, DOP, सगळेच जण इम्पॉर्टंट आहेत माझ्यासाठी आणि त्यांच्यामुळे प्रत्येक प्रोजेक्ट हा सुंदर बनतो.
जेव्हा मी पहिल्यांदा ते गाणं ऐकलं होतं तर सगळ्यात जास्त जर मला त्यातलं काय आवडलं असेल तर कलर ग्रेडिंग.
आणि जे शॉर्ट्स घेतले गेले, म्हणजे मी ऍक्च्युली स्वतः पहिल्यांदा अनुभवलं की मराठी सॉन्ग मध्ये एवढं सुंदर कलर ग्रेडिंग असो, ड्रोन शॉट असो का इतर जी स्टोरी लाईन असो, ते मला तुमच्या कामामध्ये दिसतंच आणि पुढेही दिसत राहीलच. पण आता सेटवरच्या बाप्पाची गोष्ट तर आपण इथंच संपवू आणि येऊया आपल्या घरातील बाप्पाकडे.
येस येस.
तर घरातील बाप्पा, तुमच्या काय आठवणी त्याबद्दल?
खूपच आठवणी आहे. कारण माझ्या घरी गणपती बाप्पा बसतातच, येतातच. आम्ही दर गणेश चतुर्थीला 5 दिवसाचे यावर्षी आहेत. आणि मी मागत असतो देवाकडे काहीही, म्हणजे माझ्यासाठीच नाही सगळ्यांसाठी मागत असतो. आणि जे जे मागितले आणि न मागता सुद्धा खूप काही दिलेलं आहे. आणि असं होतं माझ्याबरोबर खूप वेळा होतं की काय माहिती तो आशीर्वादच आहे. म्हणजे मला गणपती यायच्या आधी, आता तरी थोडेफार ठीक आहे, परिस्थिती चांगली आहे, पण मागच्या 2-3 वर्षामध्ये कधीतरी असं होतं की गणपती यायचे आणि पैसेच नाही आहेत, आपण कसं करणार. आता 2 वर्ष देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित आहे. त्याच्या आधीचे जेव्हा दिवस असायचे, माहिती नाही, गणपती यायच्या आधी टेन्शन असायचं, अरे गणपती घरात आणायचे, पैसे खर्च होणार आहेत, लागणार आहेत, तर कुठून आणायचे. आणि गणपतीच्या आधी अचानक कुठून ना कुठून पैसे यायचे. सो तो चमत्कारच असायचा. म्हणजे मनापासून इच्छा होती गणपतीला बाप्पाला आणायची, पण घरातमध्ये पाहुणे, कारण माझ्या घरी आधीपासून, म्हणजे आत्ता या क्षेत्रात आल्यापासून नाही, माझ्या घरी मी आगरी कुटुंबाला, आगरी माझी कास्ट आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे गणपतीमध्ये लोक येत राहतात कंटिन्यू, त्याच्यामुळे खूप खर्च होतो. त्यासाठी मग ते गणपती बाप्पा नेहमी आशीर्वाद दिलेला आहे. आणि आता सुद्धा सध्या तेच झालं आहे की गणपती यावर्षी सुद्धा येत आहेत आणि 5 दिवसाचे आहेत. आम्ही खूप धमाल करणार आहे. तुम्ही पण नक्कीच या आमच्याकडे बाप्पाचं दर्शन घ्यायला.
सोनाली, तुझ्या काय आठवणी?
माझ्या आठवणी दादाच्या बाप्पाशीच जुडलेल्या आहेत.
येस, काय आम्ही सगळे सोबतच असतो.
कारण आम्ही सगळे सोबत असतो ते 5 दिवस. त्यामुळे दादाच्या घरी गणपती बाप्पा जेव्हा येतात तेव्हाची ती एक्साइटमेंट, तेव्हा जी आम्ही मजा करतो, जागरण करतो, वेगवेगळे गेम्स खेळतो आणि एकत्र येतो, तर ते जास्त स्पेशल आहे.
येस, एकत्र येतो.
स्पेशली माझी लहानपणीची आठवण म्हणजे जे वर्तमानपत्रामध्ये बाप्पाचे फोटो यायचे, ते कट करून त्याची एक scrap book बनवणं, अशा ती
फोटोज येतात, right. Yes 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 yes,
Correct, correct,
modak, ती
ते मी पण केलेलं आहे.
correct.
मंडळांमध्ये जाऊन भजन करणं, अशा अनेक गोष्टी मी सुद्धा केल्या, तुम्ही सुद्धा केल्या.
येस येस, केले 100%.
Right.
तर इथेच आपण संपवू, बट त्याच्या आधी एक दोन राहिलेल्या गोष्टी. सुरुवात म्हणजे पहिली की जे आपलं गाणं आहे जे रिलीज झाले त्याच्या एक दोन ओळी सोनालीने गाव्या आपल्या प्रेक्षकांसाठी.
येस.
ओके. मोठाले मोठाले कान बाप्पा ऐक जरा तू माझं, सुखी ठेव सर्वांना एवढंच मागणं माझं. तू घरीच थांब बाप्पा, मला शाळेला सुट्टी भेटेल ना, परीक्षा घेऊ नका शाळेला माझ्या सांगशील ना, बाप्पा माझ्या नादखुळा हाय जगात भारी, बाप्पा माझ्या नादखुळा.
तर दादा, तुझा एक विशेष म्हणजे तुझ्या प्रत्येक गाण्यामध्ये का आतापर्यंत तू जेवढीही कामं केली आहे, तू नवीन कंटेंट क्रिएटर्सला ती संधी दिली आहे जी स्पेशली मिळत नाही का त्याच्यासाठी जी मेहनत करावी लागते वर्षानुवर्ष. बट तुझ्यासारखे जे कलाकार आहेत, जे लोक आहे आज सुद्धा जे मनापासून आपल्यासारख्या कॉमन लोकांना वरती नेण्याचा प्रयत्न करतात आहे, तर तुझे आगामी प्रोजेक्ट्स काय असतील याचा काही एक थोडासा हिंट?
गाणी तर येत राहणार आहेत आयुष्यभर, कारण गाणी मी कधीच सोडणार नाही. पण आगामी काहीतरी मोठं येतोय. आम्ही म्हणजे मी फिल्मसाठी म्युझिक तर करतोच, बट एक आपला स्वतःचा हक्काचा फिल्म असावा असं नेहमी वाटतं आणि त्याचा गोष्टीचा ते सगळं लाईनअप आहे. सो डेफिनेटली माझं ते ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि ते बघायला मिळेल. आणि गाणी तर येत राहणार आहेत, गाण्यांमध्ये पण मी पूर्ण फोकस्ड आहे. पुढे काही गाणी आमची लाईनअप आहे ती नक्की तुम्हाला बघायला आवडतीलच.
आणि जाता जाता नेहमीच प्रेक्षकांसाठी आव्हान.
Bappa Nadkhula गाणं आलेलं आहे Prashant Nakti ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर, तर तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की जाऊन बघा आणि भरभरून लाईक, शेअर, कमेंट करा. रील बनवायला विसरू नका आणि सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.